घरचा चॅनल घरचे ह्याच्यामध्ये पाडे बळीराम पाडे आपल्या सगळ्यांचे स्वागत करत आहे आज तुम्हाला एक एक महत्त्वाचा एक महत्त्वाची पांढरीच्या काठीची माहिती सांगत आहे तुम्ही कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कारण ह्याची माहिती अशी बरीच अनमोल आहे ही पांढरीचं लाकूड आहे बघा असं लाकूड असतं पांढरा शिपट आणि दुसरी गोष्ट लाकूड ही जवळजवळ तीन पिढीपासून तिथं झाड होतं त्यांचे ते आपल्याला सांगितले त्यांनी तिथे दोन तीन पिढीच झाड आहे त्यांच्या आजोबापासून तिथं झाड होतं ही आणि त्यांनी दिलेले आपल्याला काही वैद्यने आणून लाकडं दिलेले आहेत आप आपण राहायला हडपसर सोलापूर हा एकूण जिरोडीला आहे आपण दुसऱ्या वैद्य कोण ही वनस्पती मागून घेतात एक दोन एक दोन लागले की त्यांच्याकडून दोन काटे आपण मागून घेतलेल्या आहे ह्याची तुम्हाला आज माहिती सांगतो मी दोन काटे एक सव्वा सव्वा फुटाच्या काट्या आहेत आपल्या हाताच्या बोटा एवढ्या काटे असतात तर ह्याचा उपयोग काय करायचा आणि ह्याची माहिती तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्हाला कळून जाईल तर सुरुवातीला वनस्पती कशी काम करते आणि काय करते हे सांगतो तुम्हाला हे जे खन आहेत हे असे खण ह्या खणामधून एक ऊर्जा येणं येणं जाणं करीत असते अग्वा जसं आपल्या एखाद्याला घराला दरवाजा असतो त्या टायमाला ह्या खणामधून ऊर्जा मध्ये बाहेर करत असते त्याच्या खन खण कुठली बी वनस्पती काढताना हे खण असे थोडे शिल्लक राख द्यायचे काही काही सगळे खरडून काढायचे नाही असे एक इंज असे थोडी टोंगरी राख द्यायचे बघून घ्या वनस्पती कुठली जर तुम्ही काढली तर खणं सगळे काढायचे नाहीत ह्या खणा वाटून काही जे आहे वनस्पतीची पावर असेल एनर्जी असेल ही अशी खणं राहू दे मी बघा ही तुम्हाला दाखवतो ही नीट बघा हे झालं वनस्पतीची ओळख आणि वनस्पतीचा माहिती थोडी तुम्हाला आता दुसरी सांगतो व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त बघा पहिला उपयोग ह्याचा असा आहे ह्या वनस्पतीच्या चार जाती आहेत आता मग चार जातीमधून त्याची जे कुठली जात किती पॉवर फुल किती काम करते हे आपल्या चार वनस्पती ज्या टायमाला आपल्याला कळत्याल हे काम सगळ्या सारख्याच करतात पण कुठली कमी जास्त असते आता त्याची बी अवलंबून असतात तर कर्म ही कोणाचे बी आपले आपले कर्म करीत राहायचे असते तर पहिली एक ह्याचा उपयोग सांगतो तुम्हाला जर कुणाला आपल्याला काय वाटत असलं किंवा बाहेरची बाजू नकारात्मक ज्या आपल्यावर अटॅक होऊ नये आपल्याला काही करू नये तर ह्याचं काय करायचं हे काठी आहे एवढं एक हिंचाची अशी एका इथून कापायची कापल्यानंतर ह्याचा मणी तयार करायचा आणि मणी तयार केला तुम्ही आपलं एक छिद्र करून काही कंबरला गळेत धारण करू शकता एक मणी तुमच्याजवळ जर असला तर हिंसक प्राणी समाजामध्ये हिंसक माणसं हे भांडण तंटा हे काही गोष्टी हे समाजात घडत नाहीत ही शंभर टक्के गोष्ट खरीच आहे कारण ह्याचा बऱ्याच लोकांनी वापर करून बघितलेला आहे त्याच्यामुळे त्याच्यात शंका नाही दुसरी गोष्ट झाली तर तुम्हाला जंगलात कुठं रानामाळात शेतात राहत आहे त्या माणसासाठी संरक्षण म्हणजे या काठीचे तुकडे काय म्हणी जरी नाही तुम्हाला पाडता एक इंचा तुकडा पाडायचा आणि तर पंचरंगीद्वारा बांधून आपलं जरी बांधला तुम्ही मनीस पाडावा असं काही नाही त्याचं की मनीस पाडायचं आणि मनीस घालायचा असं हे त्याचं काही नसतं एवढ्या इंचाचा तुकडा घ्यायचा नाही तर कापडात घ्यायचा आपला बघवा लाल कपडा एवढा तुकडा पाडून कबर गळ्यात तुम्ही कुठेही बांधू शकता त्याच्यात काय आपल्या जीवाला संरक्षण म्हणजे त्याला लाजायची काही गरज नसते कारण गर त्याचं काही नाही गळेत आपले हे एक वनस्पती म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे दैव दैव शक्ती हे जे चांगली आहे त्याच्यामुळे एखाद्या आपण तुळशीची माळ घालतो रुद्राक्षीची माळ घालतो बाकीच्या बऱ्याच अंगावर पण धारण करतात त्याच्या प्रकारे ह्याचा एक जर तुकडा धारण केला तर एकदम चांगल्या प्रकारे काम करतं तुमच्या अंगावर नकारात्मक ऊर्जा येणारी काय अटॅक करते का ती थांबल्या जाते त्याच्यापासून चांगलं काम होतं तेच पाहिजे ही पांढरीची काठीचा उपयोग होतो दुसरी गोष्ट समजा एखाद्याची आता ही झाला बाह्य उपचार किंवा व्हायच्या आधी सावध राहणे काय करणे ह्याच्यासाठी समजा एखाद्या माणसाला काही बाह्य बाजू झालेली आहे आणि झाल्यानंतर त्याला ते ते काय करावं लागलं तर ह्याच्यातर्फी का काय करायचं ह्याची साल भेटते ह्याची साल काढलेली बघा वरून ती काठी आता ही पांढरी आणि साल काढून त्याची साल तर त्याशिवाय शरीराला काही त्रास असला तर रोज संध्याकाळी एक तुकडा त्या सालीचा आपल्या हो का एक साल आहे तुम्हाला दाखवते हो का ही साल ही बारीक साल आहे अशी जिबे ठेवून चवून खायची चवून खाली की दहा ते पाच मिनटात लय झाली वीस मिनटं झालं वीस मिनटात तुमच्या काही शरीरातली काही नकारात्मक ऊर्जा काही डोळ्यांना नाही दिसणारे जे काही हे आहे अशी एवढी साल तुम्ही जर रोज चावून चावून खाऊन त्याचा रस आहे आणि वरून काय फक्त खायचं नाही साल खाली वरून तुम्ही पाणी पिऊ नका काही खाऊ नका ह्याची चव कशी तुम्हाला सांगतो या वनस्पतीची आधी जर थोडी कडवट आंबट तिखट लागते अशी चार पाच प्रकारची चव लागते चार पाच प्रकारची चव झाल्यानंतर शेवटला अर्धा तास झाला एक पस्तीस मिनटं झाले रोज हे परत तोंड तुमचं गोड पडतंच गुळचेड पडतं तोंड आणि गुळचेड तोंड पडलं की त्या टायमा तुम्ही एक भर एक अर्धा गिलास पाणी प्या पहिल्यांदा कडवट लागल आंबट तुरट खारट असे चार पाच प्रकारची चव आहे ह्याची ह्या वनस्पतीची आणि वजन ह्या असे कडक लाकूड आहे एकदम लोखंडीच्या सळईसारखं असं वजनाला बघा असं खनक लाकूड आहे ही झालं बाबा शरीरातून काही बाधा असते तर ह्याची दुरी ह्याची जी, जी आपण साल आहे या सालीला काय करायचं थोडं इष्टीवर आपण टाकून लोभ आणि गुगल देऊन जर तुम्ही घरात धुरी देताय रोज शनिवार गुरुवार असे जर दोन दिवस आठवड्यातून जर तुम्ही घरात धुरी दिली घरात जर काय तुमच्या डोळ्यांना नाही दिसणारे काय जीव जंतू असतील काही डोळ्यांना नाही दिसणारे शक्य काय घरात उलटा पलटा ती पण तुमच्या एक सहा महिन्यात बंद होऊन जाते सहा महिने तुम्हाला कंटिन्यूची धुरी दे धुरी जर दिली तर सगळे घरातले काही डोळ्यांना नाही दिसणारे नऊ असले ती पण शांत होऊन घरात तुम्हाला सुख समाधानी लागणार समजा एखाद्या माणसाला झोप येत नाही सप्न पडते अशी बी काही समस्या असते एखाद्या मासाला, मासाला। त्या माणसाला काय करायचं आपल्याला ही एक पांढरीची काती का त्या संध्याकाळी आपलं अशी उशीखाली ठेवायची उशीखाली ठेवायची आणि दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये मी मसबाचा मंत्र दिला आहे त्या मंत्राने ह्याला शिंदूवर लावून बाहेरून घ्यायची रोज आमशाच्या आमुशाला कंटिन्यू प्रत्येक आमुषाला घ्यायची आणि ती उश्याला द्यायचे उश्याला दिले त्याच्या कंबरलाय का आपण तावीज कसा बनवायचा काळा ध्वत्रा कृष्णध्वात्रा म्हणजे काही ठिकाणी कृष्ण ध्वत्रा आणि पांढऱ्या रुईची मूळ ही शनिवारी संध्याकाळी पाच वाजेच्या दिवस तिला हळद कुंकू थोडी ज्या वारी, वारी पिवळी करून एक रुपया शिका ठेवून अगरबत्ती लावून तीन अगरबत्त्या लावून महेश आम्हाला तुमचं सहकार्य लाभू द्या आणि काही जी वाईट शक्ती आहे नकारात्मक शक्ती ह्याच्यापासून आम्हाला संरक्षणासाठी आणि तुमचे एक एक थोडे तुकडे काढून आहे तुम्हाला त्रास करत आहे आणि आम्हाला सहकार्य करा त्या वनस्पतीला बोलून शुक्रवारी संध्याकाळी तिची पूजा करून घरी यायचे बरेच शनिवारी संध्याकाळी सकाळी जाऊन आंघोळ तुमचे करून जाऊन त्याला काय करायचं अडले एक एक, एक एक दोन दोन एक एक इंचाचे आपल्या पिठीत तावीतमध्ये बसाय नाही नाहीतर असे बारके बारके तुकडे काढून आणायचे काळ्या दोत्रेचे आणि पांढऱ्या रोईचे ते दोन तुकडे काढून एका तावीज मध्ये घालायचे तांब्याचा पेटला तांब्याचा घ्या चांदीचा पेटला चांदीचा घ्या त्या तावीज मध्ये ही दोन मुळ्या घालून त्याच्यावर हनुमान चालीसा एकशे आठ वेळा बोलायचा हनुमान चालीसा असला नाही ते गायत्री मंत्र असला जी काय तुम्हाला एखादा काय नवनाथाचा कुठला एखादा मंत्र असला नवनाथ ग्रंथातला एखादा काय अध्याय असला पाठ असला त्याच्यावर तुम्हाला मंत्र म्हणून त्याची राशीत फूक मारायची त्यावेळी त्यावेळी ते गळेत घाला कमराला बांधा तिच्यापासून तुम्हाला ही नकारात्मक ऊर्जा डोळेना नाही दिसणाऱ्या ऊर्जा हिनाकारण त्रास करते तर ती तुम्हाला एकदम रामबान काम करणार आहेत हे झाली तुमच्यासाठी संरक्षणासाठी परत तुम्हाला ह्याचा एखादी काठी भेटली आणि तुमच्या पैसे साण नाही त्याची मग काठी दिलेली आहे आपल्याकडे मनी आहे आपले पैसे जवळ आहे तरी पण त्या माणसाला त्रास होतोय तर काय करायचं मावळी हे मनी घ्यायचा सांग शेवट असं पाणी टाकून उघळायचा थोडा आपले सानाचा असते जे चंदन उघळतो प्रत्येक मंदिरावर एक सानस असते आणि त्या सांशीवर चंदन उघडून देवाला त्याचा गंध लावते तशी एक सांडस घ्यायची ही पांढरीची काठी पाणी टाकून उघडायची नाही तर गवतर असलं तर गवतरात गवत उघडायची गवत आणि एक चमचा रोज प्यायची असं का जर तुम्ही चार सहा महिने करताय तुमच्या शरीरामध्ये भूत बहिर्वासा करणे कवटाला आलेलं गेलेलं केलेलं कशाला आलंय काही बी बारा भानगडी हे जर तुम्ही काही दिवस पोटातून थोडं उघडून घेत आहे तर ह्याची अवधी असते सहा महिने सहा महिनेपर्यंत त्याची मुदतीपर्यंत काही दिवस पांढरेच्या जर गंध पोटातून घेत आहे तर सहा महिन्यानंतर तुम्ही एकदम एकदम निरोगी होणार आहेत कुठलाही असा बाहेरची शंका राहणार नाही की या माणसाच्या शरीरामध्ये तर हे जर तसा वापर होतो तर हे जर पांढरीच्या काठीचा धुरी द्यायला चालते पण असं तुम्ही वापरा तुमच्या पद्धतीने जसं की तुम्ही वापरता करता येईल तसं वापरा संघ जरी एक काठी तुम्ही ठुलीच तांत्रिक कामासाठी समजा एखादी दो काठी एखादी दोन शिल्लक आहे तुमच्या घरामध्ये साप येते काहीच नसताना कुठं एक घरात येते दारात येते कुठं साप निघते तुम्ही जंगलात राहताय जंगलाच्या बाजूला राहताय रानात राहताय अशा ठिकाणी एखादी साप येतो इचूकाठीचं भिया असतं तर त्या टायमाला काय करायचं आपल्या असे एवढ्या तुकडे काढायचे मालूम एक सवा सवा इंचाचे तुकडे काढायचे घराच्या दारात एक सव्वा इंचा तुकडा घराच्या चारी कोपऱ्याला चार हो एक एक टुकडे बांधायचे किचनमध्ये एखादा बांधायचे असे प्रत्येक हॉलमध्ये जर तुम्ही एक एक तुकडे बांधले एक एक दोन दोन एक एक दोन सगळीकडं तर तुम्ही काठी बांधलेपासून तिथे तुम्हाला साप कवा दिसणार नाही साप निघणार नाही चुकाटा येणार नाही घर असे काही गोष्टी येणार नाही तुमचं घर म्हणजे एकदम संरक्षण झाल्यासारखं झालं किंवा एक छाया कवच किंवा काही वाईट ये शक्ती येणार नाही घरा पैसे हे आवडीओवली ही पांढरेची का ती वाशी महत्वाची हो आता मला एक जणांना विचारलं होतं पाडेमा ह्या वनस्पतीमध्ये पावर कुठल्या येतात प्रत्येक झाडात पावर कुठली येते त्याचं एक तुम्हाला गुड राहायचे सांगतो ह्याच्यात पावर कुठली येते दिवाळीच्या टायमाला शरद पौर्णिमा जो येते दिवाळीच्या अदुगर तर त्या शरद पौर्णिमेला काय झालेलं आहे श्रीकृष्णानं बीज मंत्र गायत्री मंत्र असे अर्ध्या अर्धा मंत्र आहेत हे मंत्र बासीवट फुकले बाशीर वाट ते म्हणून फुकल्यानंतर स सा, सा, संध्याकाळी साडेआठ ते बारा पर्यंत सगळे बीज मंत्र मोठे मंत्र सगळे फुकले ती चंद्रांना कॅच केले आणि चंद्र दरवर्षी परत ती मंत्राचा वर्षावर परतवर करतो आणि परतवर वर्षा केला की वनस्पती त्या मंत्राच्या शितळ शित्रा म्हण पाना खोडात उतरतो खोडात उतरला म्हणून याची मान्यता अशी आहे की वीस वर्षे वीस पौर्णिमा कोजीगरी पौर्णिमा वीस झाल्यानंतर ह्या खोडामध्ये ह्या वनस्पतीमध्ये पावर भरपूर येते म्हणून काही लोकांचं म्हणणं असं की वीस वर्षाचं जुनं झाड राहावं का हे जो गुड रहस्य आहे का ही बीज मंत्र जे आहेत हे फुकल्यानंतर ह्या वरून आपल्या पानातून राहायचं खोड्यात येऊन बसतं मग खोडाला बाणगुळ असलं बाणगुळामध्ये एक पावर येऊन बसत असते म्हणून जेवढे तुमचे ग्रहण असतील शरद पौर्णिमा हो झालेल्या असतात तेवढ्यामुळे सगळे ह्या फोडामध्ये एक पावर आलेली असते अनर्जी पावर म्हणून ती चांगल्या प्रकारे जार जार काम करत आहे आता हे झालं वनस्पतीत पावर कुठून येते आणि जसं जुनं झाड झालं काय काम करत आहे म्हणून ह्या पांढरीच्या काठीचा जा तुम्ही कसा जरी वापर केला तुम्हाला जशी शंका असेल तुमच्या मनानं बी काय करू शकता कारण मी सांगते असं काय नाही तुमच्या जरी मनानं काय आधी वापर केला काही पद्धतीत तरी मी आहे बघा ही पांढरीची काठी असं एकदम लाकूड छान आणि मजबूत असं आहे पांढरीची काठी आपण एक चार पाच काट्या मागवल्या आता आपल्यापाशी दोन काट्या आहेत अशा आणि पांढरीच्या काठीचं कसं आहे तुम्हाला सांगतो की कुणी म्हणते की पाण्यात बुडते पण काही काठ्या बुडत बी नाहीत तरी काम करतात तसं काही नाही एखाद्या मास्ला वाटतं की पाण्यात नाही बुडले पाणी तसं काय नसतं वनस्पती आहेत आता एखाद्या किडकी लागलेली आहे थोडं काही खराब झालेली आहे हवा तर एखाद्या तशा काट्या काही पाण्यात बुडत बी नाहीत पण तसं काय नाही काम करील असं काय नसतं काही हा कारण आम्हाला जर समजा नाही बुडले तरी काम करतील शंभर टक्के काम करतील एखादी वनस्पती पाण्यात बुडते एखादी बुडत बी नाही ती बघण्यात आली एकाच झाडाचं लाकूड कोणचं बुडतं आणि कोणचं नाही असंच मला वैद्यकोन ऐकण्यात आलेलं आहे असं ह्या काठीचा इतिहास आहे हे बघा पांढरीची का लाकूड आणि पुन्हा दुसरी गोष्ट ह्याची ते सांगतो तुम्हाला आता हे पांढरीचं टोक आहे त्याच्या सांगते तुम्हाला एक ह्याचा गंध लावायला एक वापर कसा करायचा तुम्ही कुठल्या कामाला चालला कुठं नोकरीला इंटरव्ह्यूला चालला कुठे एखादा चांगल्या महत्त्वाच्या मीटिंगला चालला तर काय करायचं आपला तुमचा पांढरा चंदन घ्यायचा पण एकदम पांढरा चंदनाची पावडर घ्या हातावर घ्या वाटीत घ्या थोडं पाणी टाका अगर दूध असलं गायचं तर दूध टाका आणि ह्या काठीनं काय करायचं असं कालवा त्या कालल्यानंतर गंध तयार होईल आणि गंध काय करायचं कपाळाला लावायचं कपाळाला तुम्ही गंध लावून बाहेर जावा युगर गंध तोंड देऊ नका तोंडावर पाणी मारू नका तोंड दिवायचं नाही आणि तुमच्या विभर काही काम आले असतील कुठल्या कामातल्या एका साहेबाकड वकिलाकड क्वचित साहेबाकडं कुठल्या कुणाकडे जायचे ते काम लवकर करत जाईल नसला जोपर्यंत तुमच्या काळात गंध ही काठीनं लावलेला आहे तुमचे कामं होतच असतील वरचीवर वरचेवर तुमच्या पदरामध्ये का यश ये येत जाईल आणि कामं होत चालतील ही पण तेवढंच ते फक्त वापर कसा करायचा पांढरा चन्नाचं चूर्ण आपले लाल चंदन लाल नाही दुसरं केशरी घ्यायचं नाही कोणतं घ्यायचं नाही फक्त पांढरा पांढरा चंदन आणि ह्याच कांडीनं चांगला कालवायचा लावायचा असा मोठा टिका लावलाच तुम्ही तरी चालताना ते बारीक लावला तरी चालतंय बारीक जरी लावला तरी इथे ते दोन्ही भोवाईच्या मधी लावायचं आहे आणि मोठा जरी लावला तर असं तुम्ही असं इतवर लावू शकता असं नाम होल्यासारखा पांढरीचंच लाकूड लागतंय त्याला पांढरीचं लाकूड आणि चरणाचं तुमच्या बाहेरचे काम असतील समाजातले काम होत नसतील कामाला अडथळा येत असेल काम लवकर करीत नसेल फक्त त्या माणसाकडे ही गंध लावून तुम्ही तीनदा जावा तीनदा गेल्यानंतर चौथ्या वेळेस त्याला ती उद्या येईल आणि तुमचं काम बी करून टाकेल तुमचं असं मग पैसेचं असेल कुणाला काही वस्तू लागत असेल कुणाला इंटरला असेल कुणाचे नोकरीचं काम असेल असे बरेच आपल्या आपले काही अडचणीचे काम असतील त्यात तुम्ही ह्याचा एवढा वापर केला तर ती बी चांगल्या प्रकारे काम करता येईल असे हे बघा काठी दुसरी गोष्ट सांगतो आता दुसऱ्या औषधाच सव्वा सव्वा इंचाचे दोन तुकडे करायचे सव्वा इंचाचे दोन तुकडे केले हळद आणि कुंकू हे चांगले रंग व्हायचे गायत्री मंत्र म्हणायचा आणि लक्ष्मीचा मंत्र कुठला असा म्हणायचा दोन तुकडे तिजुरीत ठेवायचे दोन तुकडे तिजुरीत ठेवले एक तुकडा परत सव्वा फुटाचा काढायचा एक तुकडा सवा फुटाचा काढला त्याला काय करायचं खालून हनुमताचा सिंदूर लावायचा आणि दरवाजेवर असा उभा असा ठेवून द्यायचा अगर चिकटपट्टीने चिटकवा खेळा मारा अगर तुमच्या कसे अटके तसं दरवाजेवर एक एक लावून द्या दरवाज्यावर लावून दिल्यानंतर त्या दरवाज्याच्या तुमच्या असं वरी लावल्यानंतर त्या काठी खालून तुम्हाला इ तुम जा करावी लागेल इ जा जसं तुम्ही करताल तसं तुमच्या अंगातले जरी काय असलं ते बाहेर निघायला मदत होती आणि बाहेर सगळं निघून जातं फक्त ह्याच्या खालून येणं करायचं जर दरवाजेवर तुम्हाला मारता येत नसलं तर त्याला दुसरा एक पर्याय म्हणून परत एक एवढाच एक एवढा तुकडा करायचा इथं द्वारा बांधायचा आणि दरवाजेच्या मोहरी असा आडवा टांगून द्यायचा हे सारखं लाकूड वाराने हवेनं असं हल्लं पाहिजे जर हल्ल्यानंतर जे का तुमच्या हवेमधून काही जे का घरात तुमच्या वाईट शक्ती शिरायचा प्रयत्न करते त्याला हे हणून महागारी लावते म्हणून हे दारात असं आडवं बांधायचं आडवं बांधलं की दरवाजे रोज फक्त बांधायचं दुसरीकडे बांधायचं नाही कुठं दरवाजेच्या समोरच बांधायचं मधून लावा नाही तर बाहेरून बांधा हे झालं त्याच परत दुसरी गोष्ट एक परत सवयीचा एक तुकडा काढायचा एक पूजेत तुम्ही ठेवून द्यायचा तुमचा देवारा असेल देवाराच्या खोपडे त्याला लाल का खाली कपडा ठेवा कपडेवर थोडी तांदूळ टाका तांदळावर हे लाल एक आपला तुकडा पूजेत ठेवून द्या मच्छीची पूजा सुरू द्या घरात ठेवून द्यायचा पूजेमध्ये तरी एकदम चांगल्या प्रकारे काम करतं ही बघा अशी पांढरीची काठी आहे आणि ही जेवढा होईल तेवढ्या एवढी प्रत्येक माणसापैसे पोहोचू द्या जग कल्याणाच्या हितासाठी कुणी काही ह्याच्यात गैरसमज काही करू नका असं झालं ते तसं झालं कमेंटमध्ये काही लिहू नका कमेंटमध्ये काही सांगू नका तुम्हाला काय असेल तर डायरेक्ट फोन करा बोलू आपण बाकीचं काही नाही जेवढा होईल तेवढं प्रत्येक पैसे ही एवढी एवढी पोहोचू द्या ज्याला आवडला एवढी त्यांना लाईक करा शेअर करा घंटीचं बटन दाबा जेवढा होईल तेवढा शेअर करा म्हणजे प्रत्येक माणसाला माहिती होईल याच्यासाठी शेअर करा प्रत्येक माणसापर्यंत पावसाला माहिती त्या प्रत्येक मासाला काय त्याच्या पैसे मनी असेल हे असेल म्हणून त्या माणसाला ह्याचा उपयोग करता येईल म्हणून सांगतो प्रत्येकाकडे हे व्हिडिओ जाऊ द्या जेवढे तुमचे ग्रुप असतील जेवढे हे असतील प्रत्येकाला का मा प्रत्येकाची प्रत्येकाकडे एक एक प्रत्येक माणसाला एकतरी माहिती असावी म्हणून ह्यासाठी ही पण माहिती असणं गरजेचं आहे जेवढं होईल तेवढा व्हिडिओ म्हणून शेअर करा प्रत्येकाकडे पाठवा आणि आव्हालाच तर घंटीचं बटन दाबा लाईक करा ह्याच्यापासून तुम्हाला काही पैसे काही लागत नाही लागत तुमचे काही लुस्कार नाही फक्त लाईक केला घंटीचं के बटन दाबलं की आम्हाला एक असं वाटतं चला आपण जरी कुठतरी एक चांगलं काम केलं आपल्याला पण लोक परिषद साथ देतात आपल्या माग पाठीमाग आहे एक मनाचं बळ वाढतं आणि माणूस दुसरा एवढी पण एक चांगल्या पद्धतीत काढायचा एक प्रयत्न करतं म्हणून लाईक करा घंटीचं बटन दाबा म्हणतो रामकृष्ण आणि